लोकसभा निवडणुकीत कुणाला कुणाचं मतदान झालं, कोणत्या समाजाचं मतदान झालं यावरून अनेक आरोप प्रत्यारोप झाले, अनेक प्रतिक्रिया समोर आल्या. तर याच संदर्भात Uddhav Thackeray ंचं एक वक्तव्य आहे. M फॅक्टरमध्ये मराठा येत नाही का असा सवाल Uddhav Thackeray ंनी यावेळी केलाय. लोकशाही वाचवण्यासाठी सर्व धर्मियांनी मतदान केलं असा टोलाही Uddhav Thackeray ंनी लगावला.
एम म्हणजे मराठी आलाच ना, एम मध्ये मराठी नाहीत, M Factor. आणि मी तुम्हाला सांगतो, या वेळेला आम्हाला, मी अभिमानाने सांगेन की लोकशाही वाचवण्यासाठी सर्व धर्मियांनी मतदान केलं. त्याच्यात माझे मराठी तर आहेतच, हिंदू सुद्धा आहेतच, मुस्लिम सुद्धा आहेतच, ख्रिश्चन आहेतच, शी-, शीख आहेत, इतर सर्व. maharashtra आणि मुंबईतला मराठी माणूस mumbai आणि maharashtra लुटणाऱ्याला कदापि झोपेत सुद्धा मत नाही देणार. त्याच्यामुळे अजूनही भारतीय जनता पक्षाला वास्तवाची जाणीव आली नसेल तर मग त्याला निवडणुकीच्या निकालाच्या विस्तवाला सामोरं जावं लागेल.
Zee twenty-four Taas.